नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण मुलांच्या आवडीची बनवणार आहोत आणि ती रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचा हेल्दी पास्ता. या पास्त्यासाठी मी मैद्याचा वापर केलेला नाही आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचे सॉस मी वापरलेले नाही आहे, त्यामुळे हा पास्ता खूप हेल्दी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पास्ता बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे, थोडे थोडे पाणी टाकून हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचे आहे. जसे आपण पुरीसाठी घट्ट पीठ मळतो तसे आपल्याला हा, अ, डो बनवून घ्यायचा आहे टाईट. हे बघा, आपले पीठ इथं मळून झालेले आहे. मी तुम्हाला दाखवते. असे टाईट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचे आहे आणि आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटासाठी आपण याला रेस्ट करून घेणार आहोत. दहा मिनिटे झालेली आहे आणि आपलं पीठ पण इथं मस्त रेस्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा एकदा थोडंसं आपण मळून घेणार आहोत. आता आपल्याला या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जसे आपण पुरीसाठी करून घेतो छोटे छोटे गोळे, त्या प्रकारे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे. हे बघा, असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पिठाच्या पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम पातळ पुरी लाटायची आहे आपल्याला. याला दोन्ही साईडनी थोडेसे आपण कोरडे पीठ लावून घेऊ आणि एकदम पातळ पुरी आपण लाटून घेऊ. पुरी आपली इथं लाटून झालेली आहे. या पुरीला असा लांब आकार आपल्याला द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. अशा प्रकारे मी इथं सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, इतक्या पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत.
आता इथे मी हे असं माझ्याकडं होतं हे गोल स्टिकसारखं, हे मी इथं घेतलेलं आहे, याचा आपण वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जे पण असेल असं गोल आकाराचं ते तुम्ही वापरू शकता, नसेल तर पेनसुद्धा वापरू शकता. आता याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि पुरीवर असं हे ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या मदतीने असा गोल रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं गोल बिंगून रोल बनवून घ्यायचा आहे. आपला रोल इथं अर्धा तयार झालेला आहे. आता ही अर्ध्या पुरीला आपण असं पाणी लावून घेणार आहोत कडेला आणि हा रोल आपण पॅक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला हा रोल याच्यामधून काढून घ्यायचा आहे. हे बघा, छान मस्त आपला रोल तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी इथं सर्व रोल बनवून घेतलेले आहे. इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकू. पाणी उकळले की हे रोल आपल्याला याच्यामध्ये एक एक असे सोडायचे आहेत. सर्व रोल मी पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवर दहा मिनिटे उकडून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवते. दहा मिनिटे झालेली आहेत. आपले रोल इथं मस्त उकडलेले आहेत. आता हे आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. इथं मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे जे आपण रोल उकडलेलं पाणी आहे हे आपल्याला फेकायचं नाही आहे, हे आपल्याला ग्रेव्हीसाठी पुढं यूज करायचं आहे. रोल आपले थंड झालेले आहेत. आता हे आपण कट करून घेणार आहोत चाकूने. आपल्याला थोडे लांब लांब कापायचे आहेत, हे जास्त बारीक नाही कापायचे आहे. हे बघा, मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. सर्व रोल मी अशा प्रकारे इथं आता कट करून घेते. सर्व मी कट करून घेतलेले आहे. हे बघा, असे आकार मी दिलेले आहेत त्याला. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. इथं मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. आता त्याच्यामध्ये बारीक कापलेला लसूण आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर बारीक कापलेले अद्रक पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
आता याच्यामध्ये दोन कांदे मी कापून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये मी टाकलेले आहे. हे आपल्याला अर्धा मिनटं थोडेसे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक शिमला मी बारीक कापून घेतलेली ती टाकते, ते पण आपण असं मिक्स करून घेऊ. दोन टोमॅटो मी बारीक कापलेले आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगलं आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण एक चमचा हळद पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा धना पावडर टाकू. त्याचबरोबर एक चमचा मॅगी मसाला इथं टाकलेला आहे आणि चवीनुसार थोडेसे मीठ टाकलेले आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे एक मिनटं आपल्याला सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण जे पास्ता उकळलेलं पाणी आहे त्याचा इथं आपल्याला यूज करायचा आहे. थोडेसे ते पाणी याच्यामध्ये मी टाकलेले आहे आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. पाच मिनटं झालेली आहे. हे बघा, आपले व्हेजिटेबल्स इथं मस्त शिजलेले आहेत. आता हे पुन्हा चांगले मिक्स करून घेऊ आणि आता हे आपल्याला मॅशरनी असे बारीक करून घ्यायचे आहे थोडे, म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ना घट्ट बनेल. हे बघा, आपली ग्रेव्ही मस्त इथं घट्ट झालेली आहे. आता ही पुन्हा मी गॅसवर ठेवून घेतली कढाई आणि त्याच्यामध्ये हा पूर्ण आपला पास्ता त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा या ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचा आहे हा पास्ता. हे बघा, आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि जे पास्त्याचे थोडेसे पाणी उरलेले होते ते पण आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि हे पुन्हा सर्व चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर आपला हेल्दी पास्ता इथं तयार झालेला आहे. हा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, मुलांना मैद्याचे पदार्थ खाऊ घालण्यापेक्षा असे गव्हाच्या प पिठापासून बनवलेले पदार्थ तुम्ही नक्की खाऊ घाला. मी याच्या आधी पण गव्हाच्या पिठाचे नूडल्स बनवलेले आहे, ती रेसिपी पण एकदा नक्की ट्राय करा. हा पास्ता माझ्या मुलांना खूप आवडला. तुम्ही पण तुमच्या मुलांना बनवून द्या आणि तुमचा पास्ता कसा झाला हे मला नक्की कळवा.
मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन हेल्दी रेसिपी बघायला मिळतील. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.